काल घडलेली अभिषेक घोसाळकर यांच्या संदर्भातली घटना या या ही अत्यंत दुःखद आहे एका तरुण नेत्याचं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निधन व्हावं हे अतिशय गंभीर आहे एकूणच या प्रकरणाला काही लोक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत ते देखील योग्य नाही ही घटना जरी गंभीर असली तरी देखील अगदी दोन हजार चोवीसमध्ये मध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या ते मॉरिस असतील किंवा अभिषेक घुसाळकर असतील यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहे आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसनी थेट घोसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्वाचा विषय आहे ज्याची चौकशी ही चाललेली आहे बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत ती एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना देण्यात येईल माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेली आहे संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील ते होते की नाही ते योग्य होते की नाही नसतील तर मग बंदूक आली कुठनं किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करेल